नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सबसे बडा रुपया है ना, सबसे बडा रुपया. तुम्ही, मी, कोणी जो पण कोण काम करत असतो ना, कशासाठी करतो? फक्त पैशासाठी. पण काही लोकांना पगार चांगला आहे, सा-, सरकारी नोकरी आहे, तरी पण ह्याच्यासाठी ना दुसऱ्याचं ते कॉलर सुद्धा पकडायला कमी करत नाहीत. बघायचं तुम्हाला, बघा नक्की.
नहीं, महीना चालू होगा तो आज क्यों गए वे? काय बात करते थे?
नीचे उतर पहले, नीचे आ।
हैं? काय क्यों आए नीचे?
नीचे मैं चढ़ू ऊपर, मैं चढ़ू ऊपर।
हैं? काय के लिए चढ़े भाई?
मोबाइल लेके नीचे उतर, मोबाइल लेके नीचे।
काय के लिए? काय के लिए? बात क्या है? ऐसा है, बदतमीजी मत करो, ठीक है?
इसके मोबाइल को दो, इसके मोबाइल को दो। नहीं
नहीं, बदतमीजी क्यों?
भैया जी आप गलत बात कर रहे हो।
मैं कोई बाहर का समझ रखा है? पहले बीच होता।
बताऊं क्या?
ओए रॉड निकाली की। ना देखो उसको।
रोड निकालेगा तू?
रोड अभी देख।
रोड निकालेगा?
मैं या तो मारूंगा या मरूंगा साला, ये यही मारूंगा।
रोड निकालेगा? रोड नहीं, रोड, रोड निकालेगा भोसड़ी का तू?
हैं?
रोड निकालेगा तू?
कैसे बात करते तुम्हें?
रोड रोड निकालेगा ये?
भैया मैं तो कुछ नहीं कर
नहीं, खामा जबरदस्ती। ओ!
रोड निकाल।
बघितलं? ये है सबसे बडा रुपया, पैसे की ताकद. पण ते बोलतात ना, पैशा, पैशासाठी लोक कुणाचाही काही करू शकतात. भाव भावाचा होत नाही, कोण कुणाचं होत नाही. तसं हे तर शासकीय नोकर आहेत, ते कुणाचे होणार आहेत? हे आपल्या देशाचे असे हाल आहेत. किती ठिकाणी ना ड्रायव्हरला ना अशा समस्याला तोंड द्यावं लागतं. कित्येक ठिकाणी अशाच काय, असंच काय नसतं. कधी रस्त्यावर चालू चालू त्यांची जी हेवी गाडी असते, चालू ट्रकवर ना चोर चढून ना सामान चोरून घेण्याची पण पद्धत आहे, माहित आहे? एवढी मेहनत करतात ते लोक आणि ह्यांच्याबरोबर हे, हे लोक, हे शासनाचे अधिकारी बघा काय बोलणार यांना पाई. आणि हे सगळं काय चाललंय ह्याच्यासाठी, पार त्याला खेचून मारायला जसं काय चाललंय, जसं काय त्यांनी यांच्याकडे ठेवायला दिलेत पैसे. काय यांना म्हणजे काय यांना कमी आहे पगाराची, काय कमी आहे? पण बोलतात ना, मानसिकता खराब आहे. फक्त पैसा पाहिजे आम्हाला, आम्हाला फक्त पैसा पाहिजे, आम्हाला दुसऱ्याचे काय घेणे देणे नाही, असं आहे. असे आपल्या ह्या देशाचे हाल झालेत. नक्की तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा.